मागच्या व्हिडिओमध्ये लक्ष्मीपूजन मांडणी बघितली. आता बघूया आपण लक्ष्मीपूजन कसं करायचं. तर आपल्याला सर्वात आधी कलशाची पूजा करून घ्यायची आहे. त्यासाठी कल कलशामध्ये पाणी भरायचं, हळद कुंकू, एक नाणं, एक सुपारी टाकायची, पाच पानं ठेवून नारळ ठेवायचं आणि ओम कलशाभ्याय नमः असं करत पूजा करून घ्यायची. सर्व फोटोंना हळदी कुंकू लावून घ्यायचं. आणि आता आपण सर्वात आधी गणपतीचा मान असतो म्हणून गणपतीची पूजा करून घ्यायची. गणपतीच्या मूर्तीवर अभिषेक करायचा. ओम गणपते नमः असं म्हणत गणपतीच्या मूर्तीवर अभिषेक करून घ्यायचा आणि नंतर गणपतीला हळदी कुंकू लावून लाल फुल वाहायचं आणि गोड खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा. नंतर लक्ष्मी स्वरूपात जी सुपारी घेतली आहे त्या सुपारीची अभिषेक करायचा आणि अभिषेक करत असताना ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नी धीमहि तन्नो दंती प्रचोदयात असं म्हणत हा मंत्र म्हणत लक्ष्मीची पूजा करायची. थोडेसे तांदूळ टाकायचे, त्याच्यावर सुपारी ठेवायची आणि हळदी कुंकू वाहून घ्यायचं. नंतर करायची आपल्याला कुबेराची पूजा. तर इथं कुबेर स्वरूपात जी सुपारी घेतली आहे त्याच्यावर अभिषेक करायचा, कुबेर मंत्र म्हणायचा आणि नंतर याला हळदी कुंकू वाहून घ्यायचा. आणि दोन्ही सुपारीसमोर आपण दोन वाट्या खोबऱ्याच्या वाट्या ठेवल्या आहेत, त्याच्यात लाह्या बत्तासे ठेवले आहेत आणि नंतर पाच बोळखे घेतले आहेत, त्याची पूजा करायची. आता आपण कुलदेवतेची पूजा करून घेऊया. आधी कुलदेवतेच्या टाकावर अभिषेक करायचा. श्रीसूक्त किंवा सर्व मांगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके असं म्हणत अभिषेक करून घ्यायचा आणि हळदी कुंकू लावून घ्यायचं. आता आपल्याला केरसुनीची पूजा करायची आहे. त्यासाठी खाली मी स्वस्तिक काढला आहे, त्याच्यावर केरसुनी ठेवली आहे आणि केरसुनीची पूजा करताना एक लक्षात ठेवायचं, तर आधी तुळशीजवळ हळदी कुंकू लावून घ्यायचं केरसुनीला आणि नंतर घरात आणायची आणि पूजा करायची. आणि नंतर आपण जो काही नैवेद्य बनवला आहे, फराळ बनवला आहे, तो नैवेद्य दाखवून घ्यायचा. नंतर गणपती आणि लक्ष्मीची आरती करायची आणि पूजा पूर्ण झाली.